चांदीच्या ताटात साखरेचे खडे, जगदीशरावांचं नाव घेते देवापुढे.
ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आहे Navratri चा पहिला दिवस, तर पाहू शकता मी पिवळा झालेला आहे, पण पिवळा कुर्ता घातले नाही. तर सर्वात पहिले आपण आपल्या गावडीच्या पाया पडून घेऊ. चला.
अरे मंथन भेटले.
आयफोन 16 घेतल्याबद्दल पार्टी पाहिजे.
पार्टी देतो ना, तुम्ही याल ना संगीत खुर्ची.
हा येऊ ना आता, येतं 5 मिनिटं.
हो चालेल, तयारी मेकअप मारतो जरा.
9 वाजता चालू होईल, येतो आम्ही आता.
चालेल मग, ये लवकरच, वाट बघतो तुझी. जिंकशील ना?
हा येता येता.
Meanwhile.
DJ आपण सुद्धा रेडी राहायचंय. पंच म्हणून आदित्य गोरपेकर.
अरे भावेश कुठे होता?
राज काटे, चला आपण सुद्धा यायचंय.
जाम लवकर आला क्लासची. असं आहे का? जा ये जा पटकन चेंज करून.
ओके चला, रौनक फुलोरे विजय झाले. चला सर्वांनी त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. चला सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. सक्षम काटे, चेतन पाटील, चला थांबायचं नाही हा. थांबायचं नाही, चला डान्स करायचा आहे. पंच लक्ष ठेवायचं.
चला सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. पाठीमागे थोडे हे करायचं नाही. आणि चेतक पाटील विजेते झाले. चला सर्वांनी एकदा चेतक साठी जोरात टाळ्या वाजवायचे. निखिल भोईर.
Meanwhile.
काही बक्षीस दिले त्यांची नावं मी अनाऊन्स करतोय. महिलांसाठी 10 पैठणी पिंटू भोईर यांच्याकडून आलेले आहेत. तसेच अर्जुन गोरपेकर यांच्याकडून 5 पैठणी, त्यानंतर भानुदास मस्कर यांच्याकडून सुद्धा 5 पैठणी आलेले आहेत. त्यानंतर भीम भोईर यांच्याकडून 5 ड्रेस पीस आलेले आहेत, 10 ड्रेस पीस आलेले आहेत. तसेच गणेश पाटील आणि हनुमान पाटील यांच्याकडून लहान मुलांसाठी 18 गिफ्ट आलेले आहेत. सर्वप्रथम सर्वांनी एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. असेच सहकार्य करत राहा हीच अपेक्षा. तर चला आता एक चिठ्ठी काढायची. चिठ्ठी आलेली आहे आणि त्या पाहूया आता पैठणीचा मानकरी कोण ठरतोय. अनिता सालुंके. चला आपण यायचंय आणि जर नसेल तर आपण दुसरी चिठ्ठी काढणार आहोत.
चला आपण यायचे. आजच्या पहिल्या पैठणीचा मानकरी. चला आपण यायचे. चला सर्वांना एकदा जोरात टाळ्या वाजवायचे आहेत. पहिल्या पैठणीचा मानकरी ठरलेले आहेत. आपण त्यांना पैठणी देऊन सन्मानित करायचे.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, जगदीशरावांचं नाव घेते देवापुढे.
चला सर्वांना एकदा जोरात टाळ्या वाजवायचे आहेत. खूप चांगल्या प्रकारे उखाणा आपण सादर केला. रिया मुंडे. चला रिया मुंडे आपण यायचे. चला सर्वांनी एकदा रियासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. गाणे उद्या. आता पाहूया कोणाची चिठ्ठी लागत आहे आणि आपण त्यासाठी एक गिफ्ट देणार आहोत. तर मुलांनी सुद्धा रेडी राहायचे. अर्णव भोईर. चला अर्णव भोईर यायचे. चला अर्णव भोईर साठी सर्वांनी एकदा जोर.
तर मित्रांनो, झालेला आहे आजचा पहिला दिवस डे 1 Navratri चा. तर तुम्हाला कसं वाटला गरबा? आपल्यासोबत आहे श्रवण सावंत. श्रवण, तुला कसं वाटलं आजचा?
आजचा दिवस मस्त वाटला आम्हाला. आता आम्ही जातो घरी, ब्लॉग एंड करतो आजचा इथे. चला भेटू.